पंचवटी आणि म्हसरूळ परिसरात 10 घरफोड्या करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पंचवटी पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून 11 तोळे सोने आणि 1 किलो चांदी असा एकूण 13,06,754 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. 23 ऑगस्ट रोजी मखमलाबाद रोडवर राधानगरमधील कल्पेश पार्क सोसायटीमध्ये घरफोडी झाली होती. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पंचवटी हद्दीत होत असलेल्या घरफोड्यांचा तपास लावून गुन्हेगारांना शोधण्याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांना दिले होते. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्याच्या पथकाला गजेंद्र पाटील यांनी पंचवटी परिसरात झालेल्या सर्व घरफोड्यांच्या CCTV फुटेजचे बारकाईने निरीक्षण करून बुद्धिकौशल्याचा वापर करून आरोपी शोधण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे 2 पथके तयार करून ज्या परिसरात वारंवार घरफोड्या झाल्या आहेत त्या ठिकाणी एक पथक आणि अमृतधाम परिसरात दुसरे पथक सापळा लावून बसले होते. 26 ऑगस्ट रोजी पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी CCTV फुटेजमध्ये दिसत असलेल्या व्यक्तीशी मिळत्या जुळत्या व्यक्तीकडे विचारपूस केली असता त्याने घरफोड्या केल्याची कबुली दिली. फारुख रज्जाक काकर, वय 48, राहणार लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव असे ताब्यात घेतलेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने शहरातील पंचवटी आणि म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 10 घरफोड्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 11 तोळे सोने आणि 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,754 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या आरोपीवर अंबड पोलीस ठाण्यात देखील चोरीचे 2 गुन्हे दाखल आहेत.
परिमंडळ 1 अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या. रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या. तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये API Satish Shirsat यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 10 घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 11 तोळे सोने व 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे.
सर, जे मॅडम, या आरोपी जे होता तो जळगाव जिल्ह्यातून यायचा त्या चोरी करेल.
हो, सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणारा आहे, लाहेरी बुद्रुक या ठिकाणचा आहे. तो रात्री या ठिकाणी ट्रेनने nashikमध्ये यायचा आणि nashikमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा.
कॅमेरा लावल्याचा काय फायदा झाला?
या ठिकाणी जे CP साहेबांच्या अध्यक्षतेखाली CSR फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे CCTV footage आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं. तर खरोखरच ह्या CCTVमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालेलं आहे.
मॅडम, हे आरोपी वय किती आहे आणि काय करायचा तो नेमकं?
या आरोपीचं 48 वय आहे आणि उद्योगधंद्याच्या अनुषंगाने त्यांना कुठली माहिती दिलेली नाही आहे तपासामध्ये.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.